नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला कामिनी स्केच चोरत असते त्यावेळेला राजनने मात्र तिला रंगेहात पकडला आहे. पण कामिनीने पाहिलं आहे ते म्हणजे खोटं स्केच. स्केच आर्टिस्टच्या एका युक्तीमुळे राजनच्या हाती खरं स्केच पडलं आहे तर कामिनीच्या हाती खोटं स्केच. त्यामुळे राजनला कामिनीच्या विरोधात खूप मोठा संशय आला आहे. पण या सगळ्यातून त्यांना कळालं आहे की कमळीच आपली खरी मुलगी आहे. आता हे सगळं काही कसं घडतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आता राजन स्केच आर्टिस्टकडे आलेला असतो. राजन स्केच आर्टिस्टला त्याचे उरलेले पैसे देतो आणि स्केच आर्टिस्टकडून स्केच घेतो. स्केच आर्टिस्ट राजनला म्हणत असतो की तुम्ही स्केच बघून घ्या आणि मला कसं झालंय ना ते सांगा. राजन म्हणत असतो की नाही, मी हे स्केच माझ्या आईच्या हातूनच उघडणार. राजन ते स्केच घेऊन घरी येतो आणि ते स्केच ड्रॉवरच्या ठिकाणी ठेवतो. त्याच वेळेला राजनला एक इम्पॉर्टंट कॉल आलेला असतो. राजन तिकडे जायला निघतो. राजन अन्नपूर्णाला फोन करून कळवतो की आई, मी स्केच आणला आहे, तू प्लीज बघून घे. त्यावर अन्नपूर्णा म्हणते की ठीक आहे, मी बघून घेते, पण तू कुठे बाहेर चाललाय का? त्यावर राजन म्हणतो की हो आई, मला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे मी बाहेर चाललोय. अन्नपूर्णा ठीक आहे म्हणते. राजन फोन ठेवून देतो आणि राजन तिथून जातो. राजन तिथून गेल्यानंतर कामिनी रागिनी त्या ठिकाणी येतात. कामिनी ते स्केच पाहत असते. तितक्यात अन्नपूर्णा तेथे येते. अन्नपूर्णा कामिनीला म्हणते की कामिनी, तो फोटो दे इकडे, तुला तो फोटो पाहायची काहीच गरज नाहीये. कसं असतं ना, कोणी सांगितल्याशिवाय दुसऱ्यांच्या वस्तूंना हात लावू नये असं म्हणत अन्नपूर्णाने आता कामिनीच्या हातातून ते चित्र हिसकावून घेतले. तर मित्रांनो, कामिनी काहीच ऐकायला तयार नसते. कामिनी म्हणत असते की वहिनी, मी काही ते चित्र खात नाहीये, मला ते चित्र बघू तरी दे. त्यावरती अन्नपूर्णा म्हणते की पण हो, अगं राजन काय बोलला तुला कळलं नाही का? अगं पहिलं हे चित्र मी उघडावं अशी त्याची इच्छा आहे आणि म्हणून हे चित्र पहिलं मीच उघडणार. कामिनी काही ते चित्र सोडायला तयार नसते. कामिनी अनिका आणि रागिनी सुद्धा म्हणत असतात की बघू दे आजी, आम्हाला ते चित्र बघू दे. त्याच वेळेस राजन तिथे येतो आणि तो हा सगळा तमाशा पाहतो. हा सगळा तमाशा पाहून राजन मात्र खूपच चिडलेला असतो. राजन मोठ्यानेच ओरडतो आणि म्हणतो, काय चाललंय तुमच्या दोघींचं? आत्या, मी आईला स्केच बघायला सांगितलं होतं ना, तुला काय गरज होती या स्केचला हात लावायची? त्यावरती कामिनी म्हणत असते की अरे नाही, तसं नाहीये, मी फक्त हे पाहत होते, बाकी एवढं काय आहे राजन, म्हणजे एवढं सगळं बोलण्याची खरंच काही गरज आहे का? तर राजन म्हणतो, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की नाही, न विचारता कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही, दे ते चित्र इकडे, असं म्हणत ते स्केच तो कामिनीकडून काढून घेतो. राजन कामिनी रागिनीला म्हणत असतो की तुम्हाला काय गरज होती हे स्केच हातात घेण्याची. मग आता अन्नपूर्णा ते स्केच पाहते. मित्रांनो, ज्या वेळेला अन्नपूर्णा ते स्केच पाहते ते चित्र पाहून अन्नपूर्णाला मात्र धक्का बसलाय. खरं सांगायचं तर तिला कमळीसारख्या मुलीची अपेक्षा असते, पण ती मुलगी थोडी वेगळी आहे. अन्नपूर्णा म्हणते की राजन माझी नात बघ. त्यावर राजन म्हणतो की आई खरंच या चित्रकाराने अन्नपूर्णाचं ज्या प्रकारे स्केच काढलं होतं ना, हे सुद्धा चित्र तुझ्या नातीचंच असणार आहे. राजन म्हणतो की ठीक आहे आई, आपण या मुलीचा शोध घेऊ. आई, माझी एक महत्वाची मीटिंग आहे, मी त्या मीटिंगला जाऊन येतो, असं म्हणत राजन तिथून निघाला आहे. तर इकडे अन्नपूर्णा मात्र ते चित्र पाहत बसलेली असते, पण तिच्या मनाला काही पटत नसतं की हीच माझी नात आहे ते. अन्नपूर्णा मनात विचार करते आणि म्हणते, मला या मुलीची भावनिक संबंध का जाणवत नाहीये? खरंच हीच माझी नात असेल ना? नाही नाही, हीच माझी नात असेल. मी कमळीचा जरा जास्तच विचार करते ना, त्यामुळे ती माझ्या मनात बसली आहे. तर इकडे राजन मीटिंगला जाताना ठरवतो की स्केच आर्टिस्टचे आभार मानले पाहिजे. राजन स्केच आर्टिस्टला फोन लावतो आणि म्हणतो, तुमचं चित्र आम्हाला मिळालं आहे, आता आम्ही त्या चित्रावरून आमच्या मुलीचा शोध घेतो. Thank you so much. तुम्ही चित्र परफेक्ट काढलंय ना? माझ्या आईला थोडी शंका वाटत होती. त्यानंतर चित्रकाराला आठवतं की आपण वेगळ्याच मुलीचं चित्र राजनकडे दिलं आहे, त्यांच्या मुलीचं चित्र तर इकडेच राहिलंय. तो विचार करत असतो आणि म्हणत असतो, काय ही नियती आहे, नियती त्यांच्यापर्यंत त्यांच्या मुलीचं चित्र पोहोचू देत नाहीये. नाही नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण नाही, मी सुद्धा या नियतीला हरवणार. मी या नियतीच्या विरोधात जात राजन सरांना त्यांचं चित्र देणार म्हणजे देणार. तो राजनला फोन लावतो आणि राजनला म्हणतो की माफ करा राजन सर, माझ्या हातून खूप मोठी चूक घडलेली आहे. त्यावर राजन म्हणतो की कशी काय? त्यावर ते स्केच आर्टिस्ट म्हणत असतो की नियती काय अजब गजब डाव करते, मला काहीच कळत नाहीये. तुमच्यापर्यंत जे चित्र पोहोचलेलं आहे ते ओरिजिनल नाही. राजन म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही? राजनला आता खूप मोठा धक्का बसलाय. राजन तो स्केच आर्टिस्ट म्हणत असतो की खरं सांगायचं तर हे चित्र तुमच्या मुलीचं नाहीच आहे. राजन म्हणत असतो की काय आहे, काय बोलताय तुम्ही, मला खरंच कळत नाहीये की तुम्ही काय बोलताय ते. तर ते स्केच आर्टिस्ट म्हणत असतो की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, तुम्हाला दुसऱ्याच मुलीचं चित्र गेलं आहे आणि तुमच्या मुलीचं चित्र इकडे माझ्यापाशी आहे. तर दुसरीकडे घरी कामिनी रागिनी ते चित्र आपल्याला कसं मिळवता येईल याचा विचार करत असते. तर अन्नपूर्णाला मात्र तीच आपली नात आहे हे काही मन मानायला तयार नसतं. त्याच वेळेला राजन घरी येतो. राजन म्हणतो, आई खूप मोठी गफलत झाली आहे.
त्यावर अन्नपूर्णा म्हणत असते की काय झालं राजन? त्यावर राजन म्हणतो की अगं तुला माहितीये का, ते चित्र तुझ्या नातीचं नाहीच आहे, तुझा अंदाज पूर्णपणे खरा ठरलाय. त्यावरती तो सांगायला लागतो की हो आई, अगं हे चित्र कुठल्या तरी वेगळ्या मुलीचं आहे. अगं तुझा अंदाज खरा ठरला. अगं तू म्हणत होतीस की ही माझी नात नाहीये, मला शंका वाटते. अगं तुझा अंदाज 100% खरा ठरला. त्यावरती अन्नपूर्णा म्हणत असते की मग राजन, माझ्या नातीचं चित्र कुठे आहे? त्यावर राजन सांगायला लागतो की आई, तो चित्रकार म्हटला आहे की मी स्वतः ते चित्र येऊन तुमच्या घरी येतो. त्यावर अन्नपूर्णा म्हणते की ठीक आहे राजन. तर अन्नपूर्णा म्हणत असते की राजन, मला असं वाटते की ज्या वेळेला तो स्केच आर्टिस्ट चित्र घेऊन येईल ना, त्यावेळेस मला असं वाटतं की कमळी सुद्धा तिथे असायला हवी. त्यावर राजन म्हणतो की ठीक आहे आई, मी कमळीला आताच्या आता बोलावून घेतो. आता राजन आणि अन्नपूर्णाचं बोलणं रागिणीने ऐकलेलं असतं. रागिणी लगेच कामिनीला म्हणत असते की आई, या चित्राचा काहीच उपयोग नाहीये, अगं हे चित्र खोटं आहे. यावरती कामिनी म्हणते की अगं काय बोलतेस तू? त्यावर कामिनी म्हणत असते की ही तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्यावर रागिणी म्हणत असते की ते कसं? त्यावर कामिनी म्हणते की आपण ते जे दुसरं चित्र आहे ना, ते त्यांच्यापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही. आता माझ्याकडे पैशांची सुद्धा व्यवस्था झाली आहे, मी त्या चित्रकाराला बाहेर मॅनेज करेल. कामिनी रागिणी त्या चित्रकाराला बाहेर मॅनेज करायला निघून जातात, पण तो चित्रकार घरी आलेला असतो. तर इकडे आता कमळी सुद्धा आलेली असते. तो चित्रकार ज्या वेळेला तो चित्र देऊन जातो त्यावेळेला अन्नपूर्णा म्हणते की कमळी, हे चित्र तुझ्या हातून उघडायचं आहे असं. त्या कमळी ते चित्र हातात घेते आणि म्हणते, अन्नपूर्णा आजी, हे चित्र मी जरी उघडत असले ना, बघायचं मात्र तुम्हीच आहे. कमळी ते चित्र उघडते, ते अन्नपूर्णाच्या हातात देते. अन्नपूर्णाने आता ते स्केच बघितलं आहे. अन्नपूर्णाने ते स्केच बघितल्यानंतर अन्नपूर्णाला मात्र पुरता धक्का बसलाय. ते एकदा त्या स्केचकडे बघते आणि एकदा कमळीकडे बघते. कमळी ते चित्र बघायला मागत असते, पण अन्नपूर्णा काही देत नाही. अन्नपूर्णा विचार करते आणि म्हणते, आपण आधी सगळी माहिती काढू, मग सगळ्यांना सांगू. अन्नपूर्णा ते चित्र घेते आणि आपल्या रूममध्ये जाते. अन्नपूर्णाला एकीकडे खूपच आनंद झालेला असतो. अन्नपूर्णाला सतत वाटत असतं की कमळीच आपली नात आहे, ते खरंच सुद्धा झालेलं असतं. अन्नपूर्णा म्हणत असते की पण असं भारावून जाता कामा नये, कमळीची सगळी माहिती काढूया, मग त्या माहितीवरून जो काही निष्कर्ष लावता येईल तो लावूया.